नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनल NutriNation India मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिली तांदळाची पेज आणि मुगडाळीचं पाणी. ते आपण पहिलं अन्न म्हणून बाळाला दिलं आहे. ते बाळाला छान पचल्यावरती आता आपण त्याला भरडी किंवा खिचडीचा प्रीमिक्स बोलू शकतो, ते आता आपण द्यायला सुरुवात करू शकतो. तर ते कसं बनवायची? खिचडीचं प्रीमिक्स म्हणजे काय, तर तांदूळ आणि मूगडाळीचे बनवलेली पावडर विदाउट एनी प्रिझर्वेटिव्ह. हे बनवायलाही अगदी सोपं आहे आणि इन्स्टंट आहे. आणि बनवून आपण 15 दिवस ते 1 महिनाभर आपण ठेवू शकतो. त्याच्यामध्ये काहीही प्रिझर्वेटिव्ह टाकायची काहीच गरज नाहीये. आणि जे वर्किंग वुमेन्स आहे, तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर हे घेऊन तुम्ही जाऊ शकता, कॅरी करू शकता आणि 5 मिनिटात तुम्ही बाळाला ते बनवून देऊ शकता. त्यामुळे हे खूप छान आहे. चला तर आपण आता पटापट रेसिपी बघूया. आपण आता लागणारे साहित्य बघूया.
एक वाटी इंद्रायणी तांदूळ घ्यायचे आहे, पाऊण वाटी मूग डाळ घ्यायची आहे, 3/4 बाउल. आता तांदूळ एका टोपामध्ये घेऊन त्यामध्ये मूग डाळ पण टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतलेलं पाणी आपण ते डिस्कार्ड करणार आहोत आणि परत असंच तीन वेळा आपण स्वच्छ तेच आपण धुवून घेणार आहोत पाण्याखाली. आता धुतलेले तांदूळ आणि मूग डाळ आपण एका कॉटनच्या स्वच्छ फडक्यावरती सुकायला ठेवणार आहोत रात्रभर. ते असं पसरून घ्यायचे आहेत जेणेकरून ते इझिली व्यवस्थित सुकू शकतात. आता आपण जिरा पावडर बनवण्यासाठी जिरं आपण भाजून घेणार आहोत एका कढईमध्ये टाकून. जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून झाल्यानंतर थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. मिक्सरमध्ये टाकून आता त्याची पावडर बनवून घेणार आहोत. एकदम बारीक पावडर झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता एवढी बारीक पावडर झाली पाहिजे. आता सुकलेले तांदूळ आणि मूग डाळ आपण एका कढईमध्ये भाजून घेणार आहोत.
व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडासा ब्राउनिश कलर आला पाहिजे तेवढं भाजून घ्यायचं आहे. आता थंड करून आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला एकदम बारीक पावडर करायची आहे पिठासारखी. तुम्ही बघू शकता एवढं बारीक झालं पाहिजे. आता आपण ते चाळणीने चाळून घेणार आहोत. त्यामध्ये एखादा जर मोठा पार्टिकल राहिला असेल तर त्यासाठी आपण चाळून घेणार आहोत. शिजवताना बाळाला त्रास नाही झाला पाहिजे त्यासाठी आपण एकदम बारीक पीठच घेणार आहोत. आपली भरडी रेडी झाली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकणार आहे. आणि 2 चमचे जिरा पावडर. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याची नेक्स्ट रेसिपी, याच्यापासून आपण खिचडी कशी बनवायची हे नेक्स्ट एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका. आपलं खिचडीचं प्रीमिक्स रेडी आहे, म्हणजेच भरडी रेडी झालेली आहे. ही एअरटाईट कंटेनरमध्ये 1 मंथ राहू शकते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.